नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत आणि आजच्या एका नवीन आणि सुंदर विषयाला सुरुवात करते. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आर्थिकचे प्रॉब्लेम असतात. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे पैसा जास्त येत नाही किंवा जेवढा तुम्हाला पैसा हवा आहे तेवढा जर तुमच्याकडे येत नसेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय अगदी बिनधास्तपणे करू शकता. 12/12/2025 ही जी तारीख आहे या दिवशी 369चा योग बनत आहे आणि 369 म्हणजे आपली बुद्धी, गणपती बाप्पा, आपली आत्मशक्ती, स्वतःची शक्ती आणि माता लक्ष्मी हे एकत्रित होऊन जो योग बनतो त्याला 369 असं म्हटलं जातं. आणि प्रत्येकाला माहीत आहे की 369 ही ब्रह्मांडातील अतिशय ऊर्जा देणारा अंक आहे. या अंकामुळे बऱ्याच जणांचे, या टेक्निकमुळे बऱ्याच जणांचं आयुष्य बदललेलं आहे आणि तुमचं सुद्धा बदलू शकतं. तर या दिवशी फक्त 2 कापूर आणि 2 लवंगा कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारे जाळायचे आहेत की ज्यामुळे तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे सुद्धा उघडू शकतील, तुम्हाला भाग्याची साथ मिळायला सुरुवात होईल, 24 तासामध्ये तुम्हाला पैसा यायला सुरुवात होईल, तुमचा राजयोग जागृत होईल. आता ज्यांची देवावरती श्रद्धा आहे, ज्यांची रेमेडीज आणि उपायांच्या वरती श्रद्धा आहे त्याच लोकांनी हा उपाय करावा. ज्यांची देवावरती श्रद्धा नसेल अशांनी फक्त एक डेमो म्हणून की बघूयात, करूयात, बघूया काय फरक पडतोय, तर असा जर तुम्ही विचार जर केला तर अशा वेळी तुम्हाला या रेमेडीचा कोणताही फायदा होणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला अगोदरच सांगत आहे. त्याचबरोबर पूनम रेमेडीज या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर काय करायचं आहे, एक घ्यायचं आहे अशा प्रकारे तेजपत्ता. आता मी याच्यावरती अगोदरच लिहून ठेवलेला आहे. काय करायचं, हिरवा पेन घ्यायचा तुम्हाला, हिरवा पेन घ्यायचा आणि नंतर या ठिकाणी आता उलट दिसत असेल, इन्फिनिटीचं साईन काढायचं आहे. इन्फिनिटीचं साईन काढून झालं की तुम्हाला काय करायचं आहे, 12/12/2025 अशी तारीख टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर जेवढे तुम्हाला पैसे हवे असतील, जसं की तुम्हाला आत्ता यावेळी जर 1 लाख हवे असतील तर तुम्हाला काय लिहायचं आहे या पानावरती की मला 2025 मध्ये 1 लाख रुपये मिळालेले आहेत. अशा पद्धतीनं तुम्हाला हिरव्या पेनाने याच्यावरती लिहायचं आहे. जर तुम्हाला 2 लाख हवे असतील, 3 हवे असतील, 5 हवे असतील, जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढा तुम्हाला या ठिकाणी आकडा टाकायचा आहे. आणि हे लिहून झालं की तुम्हाला काय करायचंय, हे जे पान आहे लिहिलेलं ते पान तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. ज्या बाजूला पानाचा एकदम चकचकीत हा भाग आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे सगळं लिहायचं आहे अशा पद्धतीने. आणि पाठीमागच्या बाजूला अजिबात काही नाही लिहायचं, फक्त याच बाजूला लिहायचं आणि अशाच पद्धतीने माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं. समोर ठेवल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला इच्छा बोलायची आहे की मला 1 लाख रुपये 2025 मध्ये मिळालेले आहेत. माता लक्ष्मीची कृपा माझ्यावरती आहे, गणपती बाप्पांची कृपा माझ्यावरती आहे, माझी बुद्धी अतिशय छान चालते की ज्यामुळे माझ्याकडे पैसा कमावण्याचे योग जे आहेत ते नवनवीन उघडतात, नवनवीन रस्ते मला देव उपलब्ध करून देतो असं म्हणायचं आहे. आणि नंतर आपल्याला आभार व्यक्त करायचे आहेत देवाचे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, 2 लवंगा घ्यायच्या, फुलवाल्या घ्यायच्या, अजिबात तुटक्या फुटक्या नसाव्या याची देखील काळजी घ्यायची आहे. 2 फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आणि 2 कापुराचे तुकडे घ्यायचे. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापुराचे 2 तुकडे घ्या. जर तुमच्याकडे साधा कापूर असेल तर त्या साध्या कापुराच्या तुम्ही 2 वड्या या ठिकाणी ठेवू शकता. या तेजपत्त्यावरती ठेवायच्या आहेत. आणि नंतर तुमच्याकडे जी काही धूपदाणी असेल किंवा प्लेट असेल त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. त्याच्यावरतीच तुम्ही ठेवलेले आहेत 2 लवंगा आणि 2 कापुराचे तुकडे. तर हे नंतर प्रज्वलित करायचं आहे. संपूर्ण हे पान पूर्णपणे हे झालं पाहिजे, जळालं पाहिजे, पूर्णपणे याची राख झाली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे पान आहे ते जाळायचं आहे. हे झाल्यानंतर काय करायचं, ज्यावेळी शांत होईल राख त्यावेळी ती सगळी राख आपल्या हातामध्ये घ्यायची आहे उजव्या. घरातून बाहेर जायचं. बाहेर गेल्यानंतर आपलं जी ही मान आहे ती जवळजवळ ज्या पद्धतीने आपण बलाकडे बघतो, आपल्या घरामध्ये बल असला की आपण असं बलाकडे किंवा टुबेकडे बघतो, त्याप्रमाणे आपली मान जी आहे ती अशी उंच करायची आहे आणि हात जो आहे तो असा करायचा आहे आणि फुंकर मारायची आहे ज्या पद्धतीने की आपण ब्रह्मांडाकडे आपली विश जी आहे ती पूर्ण होण्यासाठी पावर सोडत आहोत, अशा पद्धतीने आपल्याला फुंकर मारायची आहे. बस एवढंच करायचं आहे. या एका उपायामुळे तुम्हाला 24 तासामध्ये पैसा येऊ लागेल. आता हा पैसा कसा येईल, जर तुम्ही अजिबात काही सुद्धा काम करत नसाल आणि फक्त घरामध्ये बसत असाल तर तुमच्याकडे पैसा येणार नाही. तुम्ही जर काम करत असाल आणि तुम्ही समजा नवीन कामाच्या शोधात असाल तर तुम्हाला नवीन काम भेटू शकतं आणि त्याच्या माध्यमातून तुमच्याकडे हा पैसा येऊ शकतो. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न असणार आहे की 2025 तर संपत आलं, आणि मग माझ्याकडे 2025 संपेपर्यंत लगेच कसे काय पैसे येतील? यायला सुरुवात होतात. एक वेळेस हा उपाय करा, अगदी श्रद्धेने मनापासून करा आणि आलेला अनुभव मला सांगायला अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. तुम्ही अवाढव्य रक्कम अजिबात मागू नका. तुमचा जर महिन्याला 50,000 इन्कम असेल तर मी तुम्हाला सांगते जास्तीत जास्त तुम्हाला 70,000 भेटू शकतात. तुमचा जर महिन्याला इन्कम जर 1 लाख असेल तर तुम्ही 1.5 लाखापर्यंत जाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही जर 10,000 रुपये कमवत असाल आणि तुम्ही अचानक जर 1 लाख रुपये या पानावरती टाकले की बाबा डिसेंबर महिन्याची 12/12/2025 आणि 2025मध्ये मला 1 लाख रुपये मिळालेले आहेत, तर 20 आणि 22 दिवसात कोणालाही भेटत नाहीत. फक्त तुमचं ऊसाचंच बिल येऊ शकतं अचानक आलं तर. जर त्या टायमिंगमध्ये तुमचा ऊस वगैरे गेलेला असला किंवा तुमचं माळवं वगैरे असेल किंवा एखादं तुम्ही काम करत असाल की ज्या माध्यमातून तुम्हाला अचानक पैसा भेटणार असेल तर तो चमत्कार होऊ शकतो. अन्यथा तुम्ही जर अजिबात काम करत नसाल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. या रेमेडीज आणि हे उपाय त्यांच्यासाठी असतात की जे खूप कष्ट करतात, मात्र त्यांना त्या कष्टाचं फळ भेटत नाही. ते फळ भेटण्यासाठी म्हणजेच काय, तर आपल्या कष्टाला नशिबाची भाग्याची साथ मिळण्यासाठी हे उपाय असतात. तर सर्वांनी करा. आलेला अनुभव मला शेअर करायला अजिबात विसरू नका. झालेली सर्व सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. भेटूयात एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.